महाबळेश्वर तालुक्यात ओढ्याच्या पाण्यात वाहून गेलेल्या वृद्धाचा मृतदेह सापडला. महाबळेश्वर तालुक्यातील घावरी देवघरे वाडी येथील बबन पांडुरंग कदम वय अंदाजे सत्तर ही व्यक्ती सकाळी नऊ वाजता शेतीच्या कामाला व गुरु चरायला गेले असताना लाडीजवळील ओढ्यातून वाहून गेले. यावेळी त्यांची पत्नी सोबत होती. हा हा म्हणता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सर्व ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळापासून तेटली तापोळा नदीच्या कडेने शोध सुरू झाला. आज सकाळी पुन्हा ग्रामस्थांनी शोध सुरू केला. सकाळी नऊच्या दरम्यान सौंदरी सोनाट या ठिकाणी त्यांचा मृतदेह शेरणीच्या झाडात अडकलेल्या अवस्थेत दिसून आला. लगेचच महाबळेश्वर पोलीस ठाण्यात कळवले. सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी जमले. महाबळेश्वर पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे आणि त्यांचे सहकारी तिथे पोचले. त्यानंतर महाबळेश्वर ट्रेकर्स आणि सह्याद्री ट्रेकर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदनासाठी महाबळेश्वर येथे पाठवण्यात आलेला आहे.
घावरी गावातील श्रीयुत बबन पांडुरंग कदम वय वर्ष पासष्ट हे काल शेतीच्या कामासाठी ओढ्यातून पलीकडे जात असताना पाण्याचा प्रवाह खूप मोठा असल्याने त्यात वाहून गेले. त्यांचं कालपासून शोधकार्य सुरू होतं. पोलीस, स्थानिक नागरिक, सह्याद्री आणि महाबळेश्वर ट्रेकर्सचे सर्व सभासद अध्यक्ष हजर होते. आज त्यांची बॉडी सोनाट या गावी मिळून आलेली आहे. पुढील सोपस्कार पार पाडित आहोत. नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की सध्या पावसाचे दिवस आहे, पाण्याचा प्रवाह जोरात आहे. पाण्यातून जात असताना आपण आपली काळजी घ्यावी. तसेच पर्यटकांनाही आवाहन करण्यात येत आहे की पाण्याच्या जवळ जाऊ नये, काय असेल तो आनंद लांबून घ्यावा आणि सेल्फी पॉईंटपासूनही दूर राहावे, जेणेकरून आपलं जीवन सुरक्षित राहील. सर्व नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की कुठलीही दुर्घटना किंवा आपत्ती घडल्यास त्याच्याबाबत खात्रीशीर माहिती असल्याशिवाय कुठलीही माहिती प्रसारमाध्यम किंवा इतरांना देऊ नये. प्रथम आपण त्या बातमीची खात्री करावी, पोलिसांना माहिती द्यावी आणि पोलिसांकडून ती माहिती सर्वांना सांगण्यात येईल याची दक्षता घ्यावी. कारण कालची जी घटना घडली त्यावेळी दोन ते तीन वेळा सदरची बॉडी मिळाली अशी माहिती नागरिकांना, बचाव कार्य कार्य करणाऱ्या लोकांना दिली. त्याच्यामुळे लोकांची अकारण धावपळ होते आणि वेळ वाया जातो आणि जिथे खरंच बचाव कार्य करायचं असतं त्या ठिकाणी मदत करणारे नागरिक आणि पोलीस पोचू शकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे की कोणीही खात्रीशीर माहिती मिळाल्याशिवाय अफवा पसरवू नये.
धन्यवाद.